Durga's kitchen चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जुना आणि खूप पारंपरिक असा पदार्थ पाहणार आहे. हा खूप वडिलोपार्जित हा पदार्थ आहे आणि एका सणाच्या वेळेस किंवा एका पूजेच्या वेळेस हा पदार्थ केला जातो. याचा आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल ना. आणि याचा क्रिस्पीपणाही पहा, खूप जास्त क्रिस्पी आहे आणि हा ना एक महिनाभर टिकतो एअरटाईट डब्यामध्ये. आपण बाहेरगावी घेऊन जाऊ शकतो आणि बिस्किटला अगदी उत्तम असा सबस्टिट्यूट आहे हा. चला तर चालू करूयात. एका वाटीमध्ये ना अर्धी वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात चतकोर वाटी आपण गूळ घालणार आहेत. हा गूळ ना चिकीचा गूळ आहे, तुम्ही पावडर गूळ घेऊ नका. चिकीच्या गुळामुळं ना एक कडकपणा येतो आणि आपली कापणी आहे ना ती कडक राहण्यास मदत होते. याला आपण दहा ते पंधरा मिनिट साध्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहेत. पाणी गरम वगैरे किंवा पाक वगैरे करायची काहीही गरज नाही. तर हा ना एक पंधरा मिनिटांना छानसा याच्यामध्ये ना मेल्ट होऊन जाईल. आता या ठिकाणी याच्यामध्ये घालायचा मसाला तयार करूत. दोन चमचे आपण ना साधी हिरवी बडीशोप घेणार आहेत आणि सहा या ठिकाणी वेलच्या घेणार आहेत. या हिरवी विलायची आहे आणि आपल्या या रेसिपीची रंगत वाढवण्यासाठी ना खास पदार्थ याच्यामध्ये हे जायफळ घालणार आहेत. हे एक चतकोरच घेणार आहेत आपण, जास्त जायफळ नाही घालायचं. हे जायफळ ना पहिल्या काळी ना लहान मुलांच्या गुट्टीमध्ये दिलं जातं आणि खूप जास्त प्रमाणात याचा ना गुजरातमध्ये वापर करतात. यालाही आपण थोडंसं भत्त्यानं ठेचून या मिक्सरमध्ये घालूत आणि याला ग्राइंड करूत. आत्तापर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर करून घ्या. आता हे मिक्सरमध्ये आपण ना एक दोनदा फिरवून घेऊत आणि हे विलायचीचे वरचे जे हिरवे टरफल आहेत ना ही आपण काढून टाकूत आणि याला ना खरबडीतच आपल्याला वाटायचं आहे. एकदम अशी फाईन पावडर पेस्ट नाही करायची, जेणेकरून जेव्हा आपण ह्या कापण्या खाऊत ना ते असं आपल्याला दातामध्ये असं लागायला पाहिजे, म्हणजे त्याचा एक स्वाद यायला पाहिजे. मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. हे पाहिलं, या ठिकाणी बडीशोपचे एक दोन ते तीनच तुकडे झालेले आहेत, बाकी बडीशोप अख्खी तशीच आहे. याच्यासाठी आपल्याला एक कप भरून ना गव्हाचं पीठ लागणार आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला घालूत आपण. दीड चमचे हा मसाला घालू, जेवढं जास्त असेल ना तेवढं छान, कारण या कापण्याला आपण तळणार आहे. तळताना थोडासा मसाला ना चा वास कमी होऊ शकतो. चतकोर चमचा या ठिकाणी हळद आणि एक पिंचभर आपण या ठिकाणी मीठ घालणार आहेत आणि हे गुळाचं पाणी. गूळ छानसा मेल्ट झाला आहे आता आपला. आता ती याच्यामध्ये घालूत आपण, म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी पाणी आणि चतकोर वाटी गूळ असा हा रेशो आहे. तर आमच्या इथं जून जुलै महिन्यामध्ये ना आखाडाचा महिना असतो, त्या महिन्यामध्ये ना आम्ही एक झाड पूजायला म्हणून जातो, एक छोटंसं रोपटं असतं आणि त्याची पूजा करत असतो. तर त्या पूजेसाठी ना हे नैवेद्य लागत असतो. याच्यात ना ह्या गोड kapnya, तिखट पुऱ्या आणि मिठाची भाजी. मिठाची भाजी आणि तिखट पुऱ्या जर तुम्हाला पाहिजे असतील ना याच्या रेसिपी तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, तेही मी तुम्हाला देईन. आता बघा अर्ध्या कप पाणीमध्ये ना उगाच चार पाच चमचे ना आपल्या इथं पाणी राहिलेलं आहे शिल्लक, तेही लागणार नाही. आता बस होऊन जातं एवढ्या पाण्यामध्ये आपलं छानसं पीठ तिंबून झालेलं आहे. वरतून ना मी एक अर्धा चम्मच ना साधं तेल टाकून ह्याला आणखीन मळून घेणार आहे. आता हे मळल्यानंतर ना याला लगेचच याच्यानी चपाती लाटून ना लगेचच याच्या kapnya करायला तयार करायच्यात. आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त भिजली का कणिक पातळ होते गुळामुळं आणि त्याच्यामुळं आपल्या kapnya ना खूप पातळ होऊन कडक नाहीत होणार त्या. त्याच्यामुळं थोडीशी कणिक ना एक दोन मिनटंच रेस्ट द्या, जास्त नका देऊ. आता याचे छानसे चार भाग करून घेऊत आपण. आता ह्या गोड kapnya किंवा तिखट पुऱ्या करण्याच्या मागचं आणखीन एक रिझन आमच्या इथं सांगितलं जातं. जे आमची आजी पणजी आहे, सासूबाई होत्या ना, त्या काय म्हणायच्या, जून जुलै महिन्यामध्ये जो कोणी लहान बाळ जन्माला येईल ना त्यांना हे या महिन्यामध्ये करून खाऊ घालायचं, जेणेकरून त्यांचं पोट नाही खराब होणार. त्याच्यामुळं ना आमच्या इथं हे केलं म्हणजे केलंच जातं. खूप जुनी पद्धत आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे. या ठिकाणी आपली चपाती खाली चिटकत आहे म्हणून थोडंसं तेल लावत आहे. तर हे पहा, अगदी पातळ आपण ही चपाती लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ, जेणेकरून ना याच्यामध्ये आपली खालून आपला जर हात जर घातला ना या ठिकाणी आपली बोटं दिसावेत एवढी पातळ लाटून घ्यायची. काही जण याला सुरीच्या साह्याने किंवा ना काटा चमच्याच्या साह्याने असे होल्स पाडून घेतात, त्याची काही गरज नाही एवढी. हे पातळ लाटल्यामुळं ना एकदम छान असे चपट्या होऊन जातात आणि जर फुगलीच तर तीही खायला खूप सुंदर लागते कापणी. आता याचे ना उभे आपण भाग पाडून घेऊत आणि नंतर तिरकस भाग पाडून घेऊत. जसं आपण ना पहिल्या काळी शंकरपाळे हे तिरकस करायचं ना, असे याचे हे काप पाडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ही खूप म्हणजे खूप जुनी रेसिपी आहे, खूप पारंपरिक आहे आणि बिस्किटला लाजवेल अशी आपली होममेड रेसिपी आहे. हे पाहिलं किती पातळ आहे, खालून माझे बोटंसुद्धा दिसत आहेत. अशा प्रकारचं तुम्हाला ना चपाती लाटून त्याच्या ह्या kapnya करायच्या आहेत. याची बघा थिकनेस तर किती कमी आहे. तर आपल्या दुर्गा किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही kapnya पाडायची आणखीन एक पद्धत आहे. याचे काट साईडचे काढून घ्यायची आणि मध्ये एक ना चौरस करून घ्यायचा, जेणेकरून ना जे मगाशीच्या कापणीमध्ये साईड साईडचं जे उरत होतं का ते उरणार नाही. एकदम छान असे ना चौरस पडतील याचे. आता या चौकोनाचे आपण चार काप करून घेऊत असे उभे आणि नंतर आडवे करून घेऊत.
रेसिपी नक्की नक्की बनवा. आत्तापर्यंतची रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. गव्हाची कशी कणिक मळायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही पहा. अगदी इझी आणि चार ते पाच मिनिटांमध्ये गव्हाची कणिक खूप छान प्रकारे भिजवून मळता येते आणि त्याच्या खूप मऊ लुसलुशीत पोळ्या करता येतात, तीही नक्की पहा. हे पाहिलं, एवढं सगळं आपलं झालेलं आहे. एक ताट भरून या kapnya तयार झालेल्या आहेत. तेल गरम झालेलं होतं. आता माझा हाय फ्लेम आहे, त्याच्यात थोडंसं कापणी टाकून बघते तेल गरम झालं आहे का नाही. आता गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवर या कापण्यांना तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. सारखं याला पलटावत बसण्याची गरज नाही, एक दोनदा पलटावलं तरी बस होऊन जातं. आणि याला ना चांगला लालसर कलर काढायचा आहे जे आपल्याला, जेणेकरून जेव्हा हे बघा हे एकदम लालसर कलर झालेला आहे, जेव्हा याला आपण ना ताटामध्ये काढूत ना त्याचा मग ना चॉकलेटी कलर बनतो, कारण याच्यामध्ये कुकिंगची प्रोसेस तशीच चालू असते. एकदमच डार्क चॉकलेटी काढू नका, नाहीतर ते ना काळपट रंगावर नंतर जाते. हे पाहिलं, अगदी खरपूस खरपूस झालेले आहेत. या स्टेजला ना तुम्ही याला हात लावू नका, कारण गुळाच्या पाकामुळं ना या खूपच गरम असतात. थंड झाल्यानंतर याचा आवाज ऐका तुम्ही, अगदी सुंदर आणि एकदम सुंदर आवाज येतो याचा. खायला तर अप्रतिम आहेच, विचारू नका तुम्ही. हे पाहिलं आवाज आणि याचा क्रिस्पीपणा बघा. आहा, तुटायला तर एकदम अलगद तुटत आहेत.